डोंबिवलीत गेली पन्नास वर्षे नागरिकांना भावणारे आणि सुगंधित वातावरण ठेवणारे हेमंत सुगंधी भांडार तर्फे पूर्वेकडील महापालिकेच्या बालभवन येथे अगरबत्ती उत्सव प्रदर्शन आणि विक्री प्रदर्शन भरविले आहे. यामध्ये अगरबत्तीचे स्पेशल कॉम्बो पॅक आणि ऑफरचा लाभही ग्राहकांना प्रदर्शनात आकर्षित करणार आहे. प्रदर्शनात उत्तम दर्जाचे आणि मनमोहक सुगंधाचे अत्तरे, स्प्रे, परफ्युम्स, धूप स्टिक, पूजा साहित्य किट उपलब्ध आहे. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रदर्शनस्थळी प्रतिष्ठापना केलेल्या श्री गणेशासभोवती नाविन्यपूर्ण देखावा करण्यात आला आहे. विविध प्रकारच्या एकशे एक्कावन्न श्री गणेशाच्या प्रतिमा लक्षवेधी आहेत. मागील वर्षी दोन लाख अगरबत्ती काड्यांपासून बनविलेली श्री गणेशाची सुंदर कलाकृती पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. कैलासवासी गजानन वैद्य यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरपासून सुरू केलेला सुगंधी वारसा जपत नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व उपलब्ध व्हावे आणि प्रत्येकाची निवड जपता यावी यासाठी हे अगरबत्तीचे प्रदर्शन सुरू आहे.
नमस्कार, मी Ashish Vaidya, H S B enterprises private limited हे माझ्या कंपनीचं नाव आहे, त्याचा मी संचालक आहे. आमचं अगरबत्ती उत्सवाचं हे अकरावं वर्ष आहे. आम्ही गेली दहा वर्ष अगरबत्ती उत्सवाचं आयोजन करत आलेलो आहोत. अगरबत्ती उत्सवाचा उद्देश एकच आहे की भारतीय बनावटीच्या पूर्ण हाताने वळलेल्या अगरबत्तीचं आणि सुगंधी उत्पादनांचं प्रमोशन करायचं. आज मार्केटमध्ये ज्या अवेलेबल प्रॉडक्ट आहेत ती मशीन काडी किंवा डी ई पीयुक्त जास्त अगरबत्ती विकली जाते, त्याला आम्ही इथे टाळतो. जे भारतीय बनावटीचे पारंपरिक अगरबत्तीचे प्र प्रकार आहेत, मग ते आमच्याच एच एस बी ब्रँडचे असो किंवा अदर ब्रँडचे पण असो, ते इथे प्रमोट केले जातात आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या उत्सवाचं दरवर्षी आयोजन करतो. आता ह्या वर्षी अगरबत्ती उत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे ए I, artificial intelligence जे म्हणतो आपण, त्या ए आयच्या पासनं बनवलेल्या एकशे एक्कावन्न गणपतीच्या प्रतिमा इथे लावलेल्या आहेत सजावटीसाठी, त्यासुद्धा एक वेगळं आकर्षण ठरू शकतात. बाकी उत्पादनांवर असलेली विशेष सवलत किंवा सूट जी म्हणतो आपण, ज्याच्यासाठी ग्राहक ग्राहकांना अपेक्षा असते, तीसुद्धा इथे आहे. तर ग्राहकांनी ह्या उत्सवाचा लाभ घ्यावा ही विनंती.
डोंबिवली आणि महोत्सव आणि उत्सव हे वेगळं समीकरण आहे.
हो,
अगरबत्ती उत्सवाचं सुद्धा महोत्सव उत्सवाचं सुद्धा वेगळंच महत्त्व आहे. या उत्सवात तुम्ही डोंबिवलीकरांना काय संदेश द्याल?
कसं आहे की अगरबत्ती आपण उत्सव म्हणजे फक्त इथे व्यवसाय म्हणून मांडलेला नाही आहे, ह्याच्यातनं कुठेतरी सामाजिक संदेश पण गेला पाहिजे. आज ही गणेशाची जी डेकोरेशन आहे ते सुद्धा आम्ही इको फ्रेंडली म्हणजे पूर्ण पेपरवरती बनवलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाने इको फ्रेंडली पद्धतीने गणेशाचं आगमन करावं किंवा गणेशोत्सव साजरा करावा, हा संदेश मी देऊ इच्छितो.
अगरबत्ती महोत्सव म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी म्हणजे एक पर्वणी असते. गेल्या दहा वर्षापासून हा महोत्सव डोंबिवलीमध्ये होतो आणि डोंबिवलीकरांसाठी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृतीच्या बरोबरच गणपतीमध्ये लागणारं पूजेचं सामान किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या या सगळ्या इथे विकत घेण्यासाठी एक चांगली संधी असते. त्याचबरोबर इकडे डी ई पी फ्री किंवा आपण ज्याला म्हणू शकतो खूप कमी पोल्युशन करणाऱ्या अगरबत्त्या असतात, ज्या आता खरं सांगायचं तर म्हणजे अगरबत्त्या अशा मार्केटमध्ये आहेत की ज्याच्यामुळे खूप प्रदूषण तयार होतं, त्याचा आपल्या घरातल्यांना पण त्रास होतो आणि गणपतीसाठी येणारी जी सगळी मंडळी असतात त्यांनासुद्धा त्रास होतो. त्याच्यापेक्षा आम्ही इकडनंच अगरबत्त्या घेणं पसंत करतो, कारण की इथे म्हणजे एकदम हाताने वळलेल्या पारंपरिक पद्धतीच्या अगरबत्त्या असतात, त्याच्यामध्ये धूर कमी होतो आणि खूप चांगला सुगंध असतो आणि आम्ही इथे येणं दरवेळेला पसंत करतो. म्हणजे अगरबत्ती महोत्सव म्हणजे गणपतीच्या आधीची सगळी खरेदी असते गणपतीची, ती सगळी इथे इथूनच करायची. सो हा आमचा म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासूनचा म्हणजे ही आमची परंपरा आहे. माझं नाव मिलिंद जोगळेकर, मी डोंबिवली.
नाही, चांग दरवर्षीप्रमाणे मी कधी आले नाही आहे. दरवर्षी असतो इथे महोत्सव, पण ह्यावर्षी मी भेट दिली आहे या महोत्सवाला. पण मला आवडलं आहे आणि सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, अगरबत्ती आहेत, धूप आहे, कापूर आहेत, गंध आहे. म्हणजे जे काही पूजेसाठी गोष्टी लागणार आहेत त्या सर्व आहेत आणि सगळं छान आहेत.
इतर उत्सवांपेक्षा आणि या उत्सवामध्ये वेगळं काय जाणवलं तुम्हाला?
वेगळं म्हणजे त्यांचं हे सगळी सिस्टीम छान आहे आणि हे सगळं छान डेकोरेशन आणि आल्यानंतर वातावरण एक छान आहे, छान बनवलं आहे त्यांनी. आणि हे सेल्समॅन पण छान आहेत बोलायला वगैरे दाखवण्यासाठी. मी वेगवेगळ्या प्रकारच्या घेतलेल्या आहेत आता सेंटेड अगरबत्ती, धूप घेतलेला आहे, कापूर घेतलेला आहे आणि आवडलं आहे मला.
या उत्सवाबद्दल तुम्ही डोंबिवलीकरांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
मी सांगेन चांगलं आहे, या सर्वांनी आणि एकदा बघून घ्या, सगळ्यांनाच आवडेल. पण डोंबिवलीकर तसं रसिक आहेत आणि आवडेल त्यांना.
यांनी बघून घ्या शॉर्ट. जाऊन या.
पूजा चव्हाण.
एक, दोन.